नाशिकच्या निफाड तालुक्यातील नैताळे गायरान जमीन घोटाळा प्रकरणामध्ये सरकारच्या महत्त्वाच्या हालचाली पाहायला मिळतात. पूर्ण तपास केला आहे, लवकरच कारवाई होईल असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय. नैताळे गावातील तीस एकर गायरान जमीन बेकायदेशीररित्या लाटल्याचा आरोप होता. Pudhari न्यूजने या संदर्भात नैताळेचा जमीन घोटाळा उघडकीस आणलेला. चौकशीचे आदेश दिल्यानंतर तत्कालीन जिल्हाधिकारी जलज शर्मांनी सखोल तपास करून अहवाल महसूल विभागाला पाठवला होता.
मी पूर्ण तपास केलेला आहे आणि त्यावर लवकरच चांगली कारवाई होते.
पुढे काय या सगळ्या संदर्भामध्ये कारवाई केली जाते? जमीन हडपली गेली.
मी पूर्ण तपास केलेला आहे आणि त्यावर लवकरच चांगली कारवाई होते.
आणखी तपशील घेऊयात, प्रतिनिधी किरण ताजणे आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. किरण, आता हा जो सगळा अहवाल सादर केला गेलेला आहे नैताळे गावासंदर्भातला, त्याच्यामध्ये नेमकं काय नमूद केलेलं आहे?
अगदी खरं तर अतिशय महत्त्वाच्या शासनाच्या दृष्टीने या सगळ्या संदर्भामध्ये हालचाली सुरू आहेत. नाशिकच्या निफाड तालुक्यातील नैताळे या ठिकाणी गायरान जमीन होती, जवळपास नव्वद एकर गायरान जमीन होती. त्यापैकी जवळपास तीस एकर जमीन हडपण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्याबाबतच्या खरेद्या देखील झालेल्या आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असलेल्या राजेंद्र बोरगुडे यांना आपल्या नातेवाईकांच्या नावावर या जमिनी करून घेतलेल्या आहेत. पंचांना हाताशी धरून खरं तर ही जमीन लाटली गेलेली आहे. प्रामुख्याने यामध्ये जर बघितलं तर सामूहिक जमीन होती, त्यावर पंच होते, मात्र अशी जमीन विकण्याचा अधिकार नसतानाच खरेदी करण्यात आलेला आहे. त्यामुळे अतिशय महत्त्वाचा हा संपूर्ण प्रकार होता. आणि त्या सगळ्या दरम्यान जर बघितलं तर थेट शासनाच्या दप्तरी असलेल्या म्हणजेच भूमी अभिलेख या ठिकाणी जी फाईल होती त्या संपूर्ण दस्तऐवजाची, ती फाईलच त्या ठिकाणाहून गाळ करण्यात आली होती. त्याबाबतचा पोलीस तक्रार देखील निफाड पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेली होती. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये Pudhari न्यूजने हा संपूर्ण प्रकार उघडकीस आणला. नेमका हा घोटाळा काय आहे हा संपूर्ण जिल्हा प्रशासनासमोर मांडला आणि त्याची दखल त्यावेळेला मंत्री महसूल मंत्री जे होते आहेत चंद्रशेखर बावनकुळे त्यांनी त्याची दखल घेतली, मंत्री छगन भुजबळ यांनी दखल घेतली आणि तत्कालीन जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना चौकशीचे आदेश दिले होते. त्यांनी चौकशी पूर्ण करून महसूल विभागाला त्याबाबतचा अहवाल पाठवलेला होता. तो स्वतः अहवाल महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी वाचलाय, त्याबाबतचा अभ्यास केलाय, अशा स्वरूपाची माहिती त्यांनी दिलेली आहे. आणि एकूणच येत्या काळामध्ये कारवाई केली जाईल, चांगली कारवाई होईल अशा स्वरूपाची माहिती देखील त्यांनी नाशिक दौऱ्यावर असताना दिली.
हम्म
त्यामुळे या संपूर्ण प्रकरणात आता नेमकी काय कारवाई होती, कशा पद्धतीनं जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर काय गुन्हा दाखल होतो हे बघणं महत्त्वाचं असेल.
जी
तर
अगदी निश्चित. धन्यवाद किरण सगळ्या माहितीसाठी.